संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, आज दिले तातडीने आदेश. 7 मे 2025 बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला 4 महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच घेण्यास सांगण्यात आले आहे. राज्यात 5 वर्षापेक्षा अनेक प्रकरणात प्रशासक कार्यरत आहे. पुढील बातमी बघा. महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारकडून खुशखबर मिळणार आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात लवकरच वाढ होईल अशी घोषणा मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. महागाई भत्ता 46% 53% होण्याची शक्यता आहे. पुढील बातमी पहा. पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती आहे. भारताने पाकिस्तान विरुद्ध वेगवेगळ्या कारवाई केल्या आहेत. आता या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. मॉक ड्रिल म्हणजे काय पहा. हवाई हल्ल्याचा इशारा देणारे भोंगे वाजवणार, नागरिक विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देणार, वीज बंद करून ब्लॅकआउट साठीची तयारी करणार, महत्त्वाच्या सुविधा आणि कृती लपवून ठेवणे, आपत्कालीन परिस्थितीत समन्वयाने कृती करणे इत्यादींचे प्रशिक्षण नागरिकांना देण्यात येणार आहे. पुढील बातमी पहा. भारतीय जवानांनी काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचं प्रत्युत्तर दिलं आहे. या हल्ल्यात अनेक महिलांच्या कपाळावरील सिंदूर पुसलं गेलं होतं. काहींचे संसार उद्ध्वस्त झाले. भारतीय सैन्याने या हल्ल्याचा आता बदला घेतला आहे. भारतीय सैन्याने एअर स्ट्राईक करून पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या एअर स्ट्राईकमध्ये 62 लष्कर दहशतवादी आणि हँडलर ठार झाले असल्याची माहिती मिळाली आहे. ही आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे. दहशतवाद्यांची सुटका नाही, ते कुठेही असले तरी, असा भारतीय लष्कर आणि हवाई दलाने आधीच निर्धार केला होता. भारतीय सैन्याने या दहशतवाद्यांना चोख प्रत्युत्तर देताना या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असे नाव दिले आहे. पुढील बातमी पहा. उन्हाच्या कडाक्यातही राज्यात काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे तापमानाचा पारा खाली आल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान अंदमान निकोबार बेटावरून मान्सून बाबत आनंदाची बातमी समोर आली आहे. यंदा वेळेआधीच मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. वेळेआधीच मोसमी पाऊस निकोबार बेटांवर दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाच्या तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. केरळमध्ये 1 जूनला तर मुंबईत जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे.